सगळे आतले बस मधले 20 मधले बी काढ.
आपले पोरं हरवले. तुला येड आहेस काय? चष्मा माझा आहे रे, मला दिसणार. मी आताच झालो, मी आणि रवी.
दोन गाणे उस्तोर येते.
काय यार, डबल दाखव तू तर, डबल दाखवाच पाहिजे आता.
क्या बोलती कंपनी? डंग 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 डंग. वैयक्तिक चष्मा आहे, वैयक्तिक.
ए, दम रे, गप, गप. ए, यू यू ए.
तर ही आमची शाळा श्रीपतराव भोसले उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिव. आज आमची ट्रिप जाणार आहे आणि आज मला उशीर झाला ट्रिपला जायला. ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा, कारण की एकही क्लिप तुम्ही मिस करू नका. खूप मजा येईल.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आमच्या स्कूलचे प्रिन्सिपल पण आलते.
पुढच्या वर्षी लवकर या.
ही यंगेस्ट सर आमच्या स्टाफमधले, स्कूल स्टाफमधले गणेश सर, गणेश दहिफळे.
पब्लिक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय!
महादेव, महादेव.
गाणं लावणं गेलं तर मग पोरं असे हे करत होते. ह्या व्हिडिओची रील माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीवर तुम्हाला भेटेल. तरी व्लॉग खूप छोटा केलेला आहे, एक तासाचा होता. क्लिप कट कट करत, फास्ट फॉरवर्ड करत करत कमी केलेला आहे. तुम्ही शेवटपर्यंत बघा. कुठेही एक फनी मुवमेंट असेल तुम्ही मिस करू नका. आणि आमचा रात्रभर डान्स चालू होता.
अंड भात, अंड भात.
तर सगळे आता दमलेले डान्स करू करू.
ब्लॉगिंग चालू आहे आमची.
आणि फर्स्ट स्टॉप आम्ही थांबलेलो.
बसचा नंबर डायल कर, कुठं सरपली तर.
या ठिकाणी शिवशंकर स्पेशल मिसळ पशी चहा प्यायला सगळ्या थांबवतो. रात्रीचे 4 वाजले वाटते, सकाळचे 4 वाजले वाटते.
आमचा रवी भाऊ सांगायला धाराशिव. सगळ्यांची कॉपी चालू आहे.
पुन्हा बसमध्ये बसून आम्ही निघालो आमच्या प्लेसकडे. आणि फॅक्टरीवर तिरंगा केलता. आणि पहिल्यांदा आम्ही बस चुकलेलो, आमच्या ड्रायव्हरकडून फर्स्ट टाईम बस चुकलेली. असं अजून ट्रिपमध्ये दोनदा चारदा होईल. आणि ह्या ठिकाणी आम्ही फर्स्ट रेस्ट घेतलेली. आणि ह्या ठिकाणी बॉईजना आंघोळ केली सगळ्यांनी. मंगल कार्यालय होतं आणि सकाळ सकाळी खूप धुकं होतं, ते 5 मीटरच्या पुढे काय दिसत नव्हतं.
तू कुठल्या डिव्हिजनचा आहे? हीच आहे का? काय नाव आहे तुझं?
तनिष्क खिंदाने.
आणि सगळे बॉईज फ्रेश होऊन इकडे आलते बसलेले आंघोळी ते करून. आणि तिकडे नाश्ता द्यायला लाईन चालू होती.
पेटव धोका आहे, अजून गेलोच नाही.
नाश्त्यात आम्हाला शिरा होता आणि खूप चविष्ट होता. आणि जेवण करून पुन्हा आम्ही निघालतो.
बाई साहेब सिनारिओ.
दोनच फोटो काढायचे, दोन लय नाही, दोनच.
मी नाही काढणार एक बी नाही आता तुझं.
आपला पहिला पॉईंट आहे पाणी संगम नाव आहे याचं. पाणी राहिलं बघायचं.
फर्स्ट बीच आम्हाला इथं दाखवतो. पुन्हा हे करून आम्हाला पार्कमध्ये नेलते.
असं बघ, खाली बसायचं, इकडे बघ, असं फोटो काढायचा.
खूप चांगली प्लेस होती. आम्ही इथं खूप फोटोशूट केले आणि इथं ह्या ठिकाणी बसून सगळ्यांनी ग्रुप फोटोही घेतले. तरी गपचूप गपचूप भेळ खात होता, पाणीपुरी.
चले आता त्या.
पुन्हा ती बघून आम्ही लगेच बसमध्ये बसून कोयना डॅमकडे निघालो. पेट्रोल भरले, 5000चं पेट्रोल भरलं आणि आम्ही असेच गाणे ऐकत जात होतो. हे खरे डान्सर होते आमच्या बॅक साईडचे.
व्हिडिओ काढून ठेव, आडवे काढ सगळे. ए, वेदे, व्हिडिओ काढून ठेव आणि आडवे काढ सगळे.
तरी पुष्पामधलं तुम्ही बघू शकता ते पाणी सगळे तीच म्हणत होते.
सगळे आतले बस मधले 20 मधले बी काढ.
फर्स्ट डेला सेट कोण झोपलं नव्हतं म्हणून अजून फुल एन्जॉयमेंट चालू होती आमची. तरी आमची सगळी गँग बॅक साईडची आणि कोयना डॅममध्ये पोचलेलो आम्ही. तर तुम्ही फक्त बघू शकता आतला पार्क किती चांगला होता. कोयना डॅम फक्त तुम्ही पाहू शकता किती छान आहे ते गार्डन, हे ते एन्व्हायरमेंट, सराउंडिंग. ट्रिपमध्ये बॉईज कमी आलते. तर आम्ही ती डॅम बघण्यासाठी पळत पळत गेलतो आणि इथे एक माणूस झोपलेला, बहुतेक सिक्युरिटी गार्ड होता तिथला.
आता पण तर खाली आहे वाटतं. चल, आपलं काय सगळं.
ओय अरे.
मी आणि ऋषीच पुढे होतो. आम्ही सगळ्यात अगोदर गार्डन बघितलेलं आहे ते. आणि आमच्यासोबत दुसऱ्यांची बी ट्रिप आली. आणि हे जे तुम्ही मुलं पाहू शकतात ते दुसऱ्या ट्रिपचे होते, दुसऱ्या स्कूलचे.
कुणाकडे बघू सांग रे. ह्याच्याकडे बघ रे, इसकडे.
त्यांचा फोटोशूट चालू होता
आपली बंदी कुठे आहेत? आपण जायची सोडून.
आणि आम्ही दोघंच पुढे होतो फक्त.
जाऊ दे.
तर इथं तुम्ही पाहू शकता ओरिजिनल कोयना डॅम. हे बघा.
चल, दरवाजा उघडून घेऊ.
पण आम्ही अख्खा गार्डन फिरलो,
पोरं हरवले का?
हा.
आपले पोरं हरवले, हुडकावं लागतं.
चल चल, पोरं मागून राहिली ती.
पण आम्ही पार्कवर करत त्याला हुडकाय गेलो.
हो इकडे ती पोरं. लाव चढून.
की आमच्या कॉलेज स्टुडंट वापस आले नंतर आम्ही अगोदरच बघितलं आहे सगळं.
आम्ही अगोदरच
लहान दाखवलं तुला का तिकडं?
आणि पार्क होता, पार्कवर सगळे खेळत होते, सीसॉ, स्लाईड.
मॅडम जायचं.
इथे एक छोटासा ब्रिज होता आणि खूप छान होता इथं फोटोशूट करायला. आणि माझा व्लॉग कंटिन्यूच चालू होता. सर गणेश सर सारखं मला सपोर्ट करत होते व्हिडिओ काढायला.
रील स्टार होत.
हे
सर बडे वहाँ.
आणि पण आमचा आता कोयना डॅम बघून झालता आणि आम्ही आता वापस बसकडे जात होतो. ही दुसऱ्या स्कूलचे स्टुडंट होते आणि तिकडे ते बॉईज कुत्र्याला बिस्किट खाऊ घालत होते.
हे काय कुत्रा आलं, कुत्रा आलं, कुत्रा.
बिस्किट खाऊ घालायला.
मानत घालायचा तर डोळ्यात घाला.
कुत्रा घालायचं.
चल आमच्या जवळ बस.
माकड दिसले आहे तिथं.
ऋषी तुझ्या प्रजातीचा आहे बघ.
काढला काढला काढला. नाही का, नाही काय.
हे आमचे साऊंड ऑपरेटर.
झालेलं लागत नाही का थोडं?
अरे दोन गाणे उस्तोर येते का नाही येत नाही.
<laughs>
चला परत साहेब.
माहिती आहे तुझे दोन गाणे. होय, त्याचे दोन गाणे मिनिटाला 100 बदलतात दोन गाणे मध्ये.
आम्हाला ही माउंटेन्स रिजन बघूनच इथं आमचे पैसे फिटल्यासारखं वाटत होते, 4000. खूप सुंदर सीन होता तो. तिथं आमचे 4000 फिटल्यासारखे वाटत होते आम्हाला ही पाहून. श्री स्वामी समर्थ उद्यानमध्ये आम्हाला थांबवलं. हे आज जातानाचा व्हिडिओ आहे. आज पण असे स्टॅच्यू होते आणि शिवाजी महाराजांचा इतिहास ह्या स्टॅच्यूद्वारे दाखवला गेला होता.
शास्त्राने तुझे तीन बोट कापले ते कसं?
आज व्हिडिओ काढू दिला नाही. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आता आलो नव्हतं व्हिडिओ काढायला, पण आत खूप बघायला भारी होतं. एक मंदिर पण होतं. आणि वरत आमचे हे ऋषी ऋषी आणि रोहनची चेष्टा करत होता.
यावर लक्ष देऊ नका. हो का, ही
हे आहे यार, डबल दाखव तू तर डबल दाखवाच पाहिजे आता.
हे गाणं गेले
चला बाई.
बाहेर काय चला
क्या बोलती कंपनी डंग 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 डंग.
त्यापाशी बघता येतील तुम्हाला काय त्या विषय. हे चष्मा घालते 10 रुपयाचा पोरगी एक
ते बी पाय तुटलेला थोडा बघा.
ते बी थोडा तुटलेला आहे.
निघते असं.
आणि ती चष्मा आहे ह्याचा.
ते बी आता.
वैयक्तिक चष्मा आहे, वैयक्तिक. नाही बा.
आणि आमच्या आता गर्ल्सची बस येत होती. आता ह्या बारीत आमची प्रमोदची बस आहे. आता आम्ही बीचकडे जात होतो.
तर मी सगळे आमचे डान्स टाकले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला सर बघू वाटणार नसतं. तर हा पार्ट फर्स्ट आहे, तुम्ही पार्ट सेकंड, थर्ड आणि फोर्थ हे बघा, खूप इंटरेस्टेड आहे. आणि ही तर रील्स बनवत होते हे मुली दुसऱ्या होते, टुरिस्ट होते. आणि आता आम्ही बीचमध्ये पोचलेलो. सर नाव सांगतील बीचचं.
अरे एक साइड ना चल ना.
ए यार, ती कुठे गेले?
शेत आहेत. ए, चल बस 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 बस.
तर माझे मित्र अशा गाडीवर बसून खेळायचं होतं रवीला. आणि माझा ब्लॉग कंटिन्यू चालू होता पूर्ण ट्रिप पदूर येऊस तर जाऊन येऊस तर. आणि इथं यांचं फोटोशूट चालू होतं.
ए तान्या, कुस्ती खेळायची का तुला?
ये ये माझ्यासोबत ये ये ये.
ओ आईच्या गावात.
आणि इथं बीच होता
आ बाबा बाबा बाबा. चल चल.
स्टोरी टाकायची काय बी होती, स्टोरी टाकायची.
आणि खूप क्लीन बीच होतो. पहिल्या दिवशी जे गेलं त्या आमच्यासाठी खूप क्लीन बीच होतं.
ह्यालाच लोलो.
सर जावर द्यायला गेले ते आम्हाला बीच जवळ, पाण्याच्या जवळ. सरांना आम्ही रिक्वेस्ट करू करू थोडं थोडं पुढे पुढे नेत आम्ही गेलेलो होतो.
ए यू यू ए शेर. <laughs>
सरांना थोडं पुढे चला, थोडी पुढे चला म्हणून नेत नेत आम्ही पाण्यापुस्तक गेलेलो आहोत, गेलतो.
चाल. अरे सर्कल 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 सर्कल.
आणि तिथं कोणतरी एक किल्ला बनवला मातीचा,
बीच आरी तर किल्ला आहे, किल्ला किल्ला आहे हो का?
हो का.
आहो तो का तिथं तर पाणी आहे.
आणि आता आम्ही पाण्याच्या खूप जवळ आलतो.
तो का तो का तो का.
तिकडे गर्ल्सची साईड त्यांनी खूप पुढे जात होते.
पाणी चिपकाला पाणी.
फायनली आम्ही पाण्यापासून गेलो आणि पाणी चिपकलं आमच्या पायाला. खूप गार होतं.
ए आर व्हिडिओ काढ ना अभिनव, अभिनव व्हिडिओ सरळ सरळ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हा. हो सर, चालता लाटत धुवून.
व्हिडिओ काढ.
हाच समुद्र आहे सगळा. अरबी समुद्र. लय बरं वाटत.
अरे ही खरी मोठी आहे हो.
सर बघायला लागला पुन्हा अजून दुसरे सर आहेत, त्या शिट्ट्या सर बघितले. तरी बोल.
तर अशा प्रकारे आम्ही <clears throat> आता बसकडे रवाना होत आहोत.
प्रस्थान.
प्रस्थान. आता पायले घाण झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो सर, तिकडे आहे ते अजून.
ती दोघं पोरं आपलीच आहेत काय? सर आहेत वाटतं.
हातपाय घरी धुवून जायची.
सकाळी.
ओके.
हो.
मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे.
हा, आईस्क्रीम स्नॅप बी टाकू.
तर ही आम्ही लस्सी घेतली प्यायला. मी, अभिनव चव्हाण आणि ऋषी. ऋषी त्यानं पे केलं, त्याने घेऊन दिली आमच्या सगळ्यांना.
आणि पण वापस बसमध्ये आम्ही गेलो. आता जेवण करायला हॉटेलवर जाणार आहोत. शिंदे माळारे रेस्टॉरंट या ठिकाणी आहे. तुम्ही मेन्यू पाहू शकता. आणि जेवायला आम्हाला हे दिलं होतं, काय म्हणतात की मच्छी होती, 500 रुपयाची प्लेट होती एक. आणि पुन्हा आता आम्ही वापस आराम करण्यासाठी मंगल कार्यालय आम्हाला बुक केलं होते ना प्रत्येक वेळेस, तिथे गेलो. Thank you for watching this first vlog, part first.